नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्वाची आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वपूर्ण मोठी बातमी, अखेर हा निर्णय निर्गमित, दिनांक 7 मार्च 2025. चला तर पाहूया बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात महत्वाची बातमी, महत्वाच्या बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी बातमी. काय आहे बातमी, कशाच्या संदर्भात मोठी बातमी आहे, कोणाला फायदा मिळणार आहे या बातमीचा, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्याचे अंशदान व शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांचे अंशदान यावरील व्याज एकदा ही राष्ट्रीय वेतन निवृत्ती योजनेमध्ये NPS मध्ये वर्ग करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 6 मार्च 2025 रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. जिल्हा परिषद मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेली परिभाषित अनुदान निवृत्ती योजना केंद्र सरकारच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत समाविष्ट करण्याची कार्यपद्धती दिनांक 19/9/2019 रोजीच्या निर्णयानुसार नमूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद तसेच मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची पारिभाषिक अनुदान निवृत्ती योजना अंतर्गत जमा असणारी रक्कम ही राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना खाली वर्ग करण्याकरता नवीन लेखा शीर्ष उघडण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. तसेच 2024-25 मध्ये लेखा शीर्ष 83 42 0 266 मधील अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार 30% निधी हा वितरित करण्यात आलेली आहे. तसेच सन 24-25 मध्ये आर्थिक वर्षात सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की विवरणपत्रानुसार तरतूद करण्यात आली आहे. सदर तरतुदीमधून शिक्षण वितरण प्रणालीद्वारे आयुक्त महाराष्ट्र पुणे यांनी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदरची रक्कम ही शासकीय कर्मचाऱ्यांकरिता पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना, पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना तसेच मान्यता प्राप्त व अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेखाली वर्ग करण्यासाठी या लेखा शीर्षकाखाली तसेच जिल्हा परिषदेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम निवृत्ती वेतन योजनेखाली वर्ग करण्याकरता अशा लेखा शीर्षनिहाय निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा डाउनलोड करू शकता. ह्या शासन निर्णयाची लिंक आपल्या ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.